कळा ज्या लागल्या जीवा भाग 13. लेखन आणि सादर करते मी अपर्णा कुलकर्णी. आई ग, खूप जास्त दुखतंय ग आई पोटात, आई, सिया कणत म्हणाली. झालं हां झालं, आलंच बघ हॉस्पिटल, थोडा वेळच हां बाळा, आलंच. मी तिची समजूत काढायचा प्रयत्न करत होते. हॉस्पिटलमधून निघताना तर किती शांत होती, अचानक काय झालं? मी आणि तेजस दोघेही घाबरलेलो होतो. तेजस गाडी चालवत होता, पण त्याचं सगळं लक्ष सियाकडे होतं. त्याच्या डोळ्यात काळजी दिसत होती. सिया सीटवर मागे डोकं टेकून बसली होती. मी तिच्या डोक्यावरून हात फिरवत होते. माधवला, नंदिनीला फोन करावा असं वाटत होतं, पण सियाकडे बघून काहीच सुचत नव्हतं. तेजसने पाण्याची बाटली काढून दिली माझ्याकडे आणि म्हणाला, मावशी जरा पाणी पाजतेस का तिला? सियाने नकारार्थी मान हलवली. मी स्वामींचा धावा सुरू केला. सगळं व्यवस्थित होऊ द्या स्वामी, मी तुम्हाला काय देणार, पण दर गुरुवारी मी तुमच्या दर्शनाला येत जाईन. अशा प्रसंगात तोच एकमेव असतो जो आपल्याला बळ देतो. तेजस गाडी वेगात चालवत होता, त्याचीही काळजी वाटत होती. न राहून मी म्हणाले, तेजस जरा सावकाश रे. सियाने माझा हात घट्ट धरून ठेवला होता. गाडीत असूनही आता तिला घाम यायला लागला होता आणि तिची ती अवस्था पाहून आम्ही अजूनच घाबरलो होतो. तिची समजूत काढत होते. तेवढ्यात समोरून एक कुत्रं आडवं आलं आणि तेजसने करकचून ब्रेक दाबला. त्याच्या तोंडून एक कचकचीत शिवी बाहेर पडली. त्याही परिस्थितीत माझ्याकडे पाहून कसनुसं होत म्हणाला, I am so sorry. सियाला break लावण्याने अजूनच धक्का बसला असावा आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. तेजसचं तिच्याकडे लक्ष जाताच तो जास्त घाबरला आणि सियू सियू तू ठीक आहेस ना, डोंट वरी हं, मी तुला काही होऊ देणार नाही, घाबरू नकोस हं, मी आहे, ओके मी आहे हं, असं म्हणत राहिला. हॉस्पिटलजवळ येताच तो पळतच रिसेप्शनकडे गेला. मी सियाला धीर देत होते. तो येताना बरोबर स्ट्रेचर आणि 2 नर्स घेऊन आला. तिला डॉक्टरांच्या रूमकडे नेण्यात आलं. मी आणि तेजस बाहेर बसून राहिलो. तेजस खूपच अस्वस्थ वाटत होता. मी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. त्याने माझ्याकडे पाहिलं. अवघ्या विश्वाची वेदना त्याच्या डोळ्यात उमटली होती. मी त्याला फक्त थोपटल्यासारखं केलं. शब्दांचा आधार वाटावा अशी ती वेळच नव्हती. तेवढ्यात माधवचा फोन आला. त्याला सांगावं की न सांगावं अशा द्विधा मनस्थितीत असतानाच डॉक्टरांनी आत बोलवले म्हणून निरोप आला. मग त्याला आलो, आम्ही निघतोच आहोत, एक 5 मिनिटात फोन करते हं तुला, असं म्हणून मी फोन ठेवून दिला.
मी आणि तेजस डॉक्टरांकडे जात असतानाच सियाला स्ट्रेचरवरून बाहेर आणलं. तिने तेजसचा हात घट्ट हातात धरला होता. नर्सने सांगितलं, रूम नंबर 23मध्ये नेते, डॉक्टरांशी बोलून तिथेच या. तेजस सियाला धीर देत म्हणाला, येतो आम्ही डॉक्टरांना भेटून, ओके, don't worry. Teja, एक सांगू? हां बोल. डॉक्टरांनी जर तुला दोघांपैकी एकालाच वाचवता येईल असं सांगितलं तर प्लीज बाळाला वाचवायला सांग. वेडुलिये रे बाबा, ही काय फिल्म आहे का? किती फिल्म पाहतेस, एवढ्या नको फिल्म्स पाहत जाऊ, फिल्मी आहेस नुसती. काहीही होणार नाहीये तुलाही आणि माझ्या बाळालाही. येतोच आम्ही. तेजसने अतीव प्रेमाने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. आम्ही आत गेलो. डॉक्टर म्हणाल्या, घाबरण्यासारखं काही नाही आहे, पण जरा काळजी घ्यावी लागेल. आजचा दिवस ॲडमिट करून घेते, उद्या संध्याकाळपर्यंत सोडता येईल, पण एक महिना तिला जरा बेडरेस्ट घ्यावी लागणार आहे. बेडवर लोट ठेवायचा आणि लोडवर पाय ठेवून झोपून राहायचं, अजिबात हालचाल नाही. आणि हो, तिला स्ट्रेस येता कामा नये. अशा वेळेस तिची मनस्थिती चांगली राहायला हवी. पण डॉक्टर, अचानक काय झालं? खरंच काळजीचं काही नाही आहे ना? ॲब्सोल्युटली not. पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये होतो काही जणींना त्रास. मी तपासलंय, सोनोग्राफी केली आहे. थोडी काळजी घ्या म्हणजे झालं. मी औषधं दिलीच आहेत, ड्रीपही लावणार आहे. ओके, don't वरी, काही नाही होणार. आम्ही बाहेर आलो. मी माधवला फोन करून सगळी परिस्थिती सांगितली. तो हॉस्पिटलमध्ये यायला निघाला. आता बरंच हलकं वाटत होतं, पण लग्नाची एवढी तयारी केली होती. मोजके का असेनात, अगदी जवळचे म्हटलं तरी लोकांना आमंत्रण दिलं होतं. आता बेडरेस्ट म्हणजे लग्न कॅन्सलच करावं लागणार. काय एक एक प्रसंग, काय परीक्षा पाहतोय देव. मला गप्प पाहून तेजस म्हणाला, मावशी, आत्ता या क्षणी सियाची तब्येत महत्वाची, तू बाकी कशाचाच विचार करू नकोस. पण तेजस, लग्नाची सगळी तयारी केली आहे आणि अजून महिनाभर पुढे लग्न, त्याने काय फरक पडतो मावशी? लग्नाशिवाय आमच्या दोघात जे प्रेम आहे ते आहे, आणि त्यामुळे आमचं बाळ माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. कोण काय म्हणेल यासाठी ना मी सियाला त्रास देऊ शकतो ना माझ्या बाळाला. म्हणजे तुझं सियावर प्रेम आहे हे तू मान्य करतोस? ते मी कधीच नाकारलं नव्हतं. फक्त तिला समज यावी हा एकच हेतू होता. मला हेही माहिती आहे की तिचंही माझ्यावर तेवढंच प्रेम आहे. तसं नसतं तर मी एवढं बोललो ते तिने ऐकूनच घेतलं नसतं. आणि आईने पण तर तिला समजून सांगताना तिच्या आयुष्यात मी नसेल हे सांगितलं तेव्हाच ती तयार झाली. त्यावरून कळतंच ना. पण आता ही परीक्षा घेणं बास झालं. जे झालं ते झालं. तिने आनंदात राहायला हवं आहे आणि ती आनंदात कशी राहील याची काळजी मी नक्की घेईन. आपण सगळेच घेऊ. बरं, तू आता सियाजवळ जा, मी सुमित आणि आईला फोन करून येतो. ओके, येतोच मी. त्या क्षणी मला तेजस माझा जावई होणार याचा खूप खूप अभिमान वाटला.
काही नाती ही रक्ताच्या अपरिहार्यतेतून येणारी असतात, तर काही नाती ही प्राक्तन म्हणून तुमच्या वाट्याला येतात. जावई, सून ही त्यापैकीच. नशिबानेच ही नाती चांगली किंवा वाईट तुमच्या वाट्याला येतात. पण माझं नशीब खूपच चांगलं किंवा गेल्या जन्मीचं काही पुण्य म्हणून असा जावई मला मिळाला. मी समाधानाने सियाच्या रूमकडे वळले. सियाला ग्लानी आल्यासारखी ती डोळे मिटून पडली होती. मी सावकाश आवाज होणार नाही अशी काळजी घेत तिच्या बाजूला बसले. तिचा चेहरा खूप मलूल झाला होता. तिला बघून पोटात भडभडून आलं. घशाला कोरड पडल्यासारखं झाल्यामुळे पाणी पिण्यासाठी म्हणून मी उठून टेबलकडे जाणार तेवढ्यात तिने हाक मारली, आई. बोल बाळा, मी आहे इथेच. तेजा, तेजा कुठे? तो पण आहे बाहेर, सगळ्यांना फोन करतो, येईलच एवढ्यात. काय झालंय आई? खरं सांग, माझ्या बाळाला काही झालं नाही ना? नाही ग, सगळं व्यवस्थित आहे, काहीही झालेलं नाही ना तुला ना बाळाला. फक्त तुला महिनाभर बेडरेस्ट घ्यायची आहे. महिनाभर? हो, त्यात काय झालं, घ्यायची आपण बेडरेस्ट. पण आई लग्न? असं म्हणून तिला हुंदका आवरला नाही. काय बोलावं ते मलाही सुचेना. काय नशिबात आहे पोरीच्या, देव जाणे. माझ्याही डोळ्यात पाणी जमा व्हायला लागलं. तेवढ्यात तेजस आत आला. आमच्या दोघींकडे पाहून त्याला एकूणच परिस्थितीचा अंदाज आला. तसं हसत हसत म्हणाला, पुष्पा, I hate tears. त्याने सियाचे डोळे पुसले. तसं ती रडतच म्हणाली, मी किती दुःख त्रास देते ना रे तुला. तो एकदम गंभीर होत म्हणाला, आपलं ज्याच्यावर सगळ्यात जास्त प्रेम असतं त्या प्रेमामुळेच आपल्याला दुःख देण्याचा अधिकार आपण त्या व्यक्तीला देतो आणि ते प्रेम असतं म्हणूनच तो आपल्याला दुःखी करू शकतो. दुसऱ्या कोणात एवढी ताकद नसते. क्रमशः. भाग 13 समाप्त.